नमस्कार, माझे नाव संदीप तुळशीदास चौधरी. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद येथे पी एच डीचे शिक्षण घेत आहे आणि मी भारतीय समाजात महिलांचा राजकारणातील सक्रिय सहभाग या विषयावर प्रबंध सादर केलेला आहे. तो तुमच्यासमोर मी सादर करत आहोत. पी एच डीच्या प्रबंधामध्ये आपण प्रस्तावना, संशोधन विषयाची निवड, अभ्यासाची उद्दिष्टे, अभ्यासाची गृहीत कृत्ये, संशोधन आराखडा, संदर्भ साधने ही मुद्दे आपण या प्रबंधामध्ये पाहणार आहोत. प्रस्तावना. भारतीय समाजात महिलांचा राजकारणातील सक्रिय सहभाग हा विषय नेहमीच चर्चेत आहे. भारतात अगदी आर्यांच्या काळापासून महिलांना समाजात महत्त्वाचे स्थान आहे. भारतीय इतिहास महिलांच्या राजकीय सत्तेत सहभाग होता तो स्वातंत्र्य लढाईत आणि त्यानंतर भारतीय महिला राजकारणात असल्याचे दिसून येते. भारतीय लोकशाही अधिक परिपक्व करण्यासाठी महिलांचे राजकारणातील स्थान महत्त्वाचे ठरते. संशोधन विषयाची निवड. जगातील सर्वात मोठी लोकशाही म्हणून भारताचा गौरव आहे. भारतीय राजकारणात परिपक्व व लोकशाहीसाठी चाललेली ही वाटचाल, त्याचबरोबर महासत्ता भारताचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी एकूण लोकसंख्येच्या निम्मे भाग असणाऱ्या महिला शक्तीचा सहभाग ही त्या प्रमाणात असणे गरजेचे आहे. संशोधन अभ्यासाची उद्दिष्टे. नंबर एक, महाराष्ट्रातील महिलांच्या सामाजिक व राजकीय स्थितीचा आढावा घेणे व महिलांच्या राजकीय इतिहासाची ऐतिहासिक पार्श्वभूमी स्पष्ट करणे. नंबर दोन, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महाराष्ट्र शासनाने महिलांसाठी दिलेले पन्नास टक्के आरक्षण व पूर्वी असलेले तेहतीस टक्के आरक्षण यांचा महिलांचा राजकारणावर झालेला परिणाम अभ्यासणे. अभ्यासाची गृहीत कृत्ये. भारतीय पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये महिलांना समाजकारण व राजकारणामध्ये स्थान निर्माण करण्यास इतिहासामध्ये खूप संघर्ष करावा लागला. नंबर दोन, महिलांच्या विकासासाठी शासन व्यवस्थेने वेळोवेळी अनेक संधी निर्माण करून दिली. त्यामुळे महिलांचे जीवन हे फक्त चूल व मूल न राहता ते परिवर्तनाच्या दिशेने बदलते आहे. संशोधन आराखड्यामध्ये दिलेल्या बाबी.
संदर्भ साधने. प्रबंध व संशोधक प्रमुख Shri Sandeep Tulsidas Chaudhari, M A B Ed, मार्गदर्शक डॉक्टर दिनकर एस कळंबे, प्राध्यापक व राज्यशास्त्र विभाग प्रमुख, मोरेश्वर कला विज्ञान व वाणिज्य विद्यालय, भोकरदन, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. धन्यवाद.